म्हणजे माझं नाव मंजू सुरेंद्र शेंडे, मी नाचनगाव पी एच सी अंतर्गत गुंजखेडा इथे कार्यरत आहे आणि आमचा सव्वीस दिवस झाला संप चालू आहे. सव्वीस दिवस संप चालू असून सुद्धा आमच्या आत्तापर्यंत मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहे. त्यामुळे आम्ही इतकं संतापलेलो आहे की आम्हाला आता हेही करायला भाग पडलेला आहे. आम्हाला असं वाटत आहे की आता आमचं काहीच होणार नाही, बस आम्ही आता हताश झाल्यासारखं झालेलं आहे आणि आम्हाला आता याची तिरडी काढल्याशिवाय पर्याय नाही. आणि आम्ही सर्वांनी एक ठाम केला आहे आता की आता आम्हाला पैदल इथून आम्हाला ठाण्याला जायचं आहे.
बोला. आमच्या मागण्या व आमचा ऑनलाईन कामावर बहिष्कार होता, पण आम्हाला आश्वासन दिले की तुम्हाला सात हजाराची वाढ आणि बी एफला दहा हजाराची वाढ देणार होते, पण त्यांनी आम्हाला आमचा तोंडाचा घास हिसकावून नेलेला आहे आणि पूर्ण अशा आमच्या पूर्ण असा वैतागलेल्या झालेल्या आहे आणि एक एक रुपयाला असा मरमर करत आहे. पण आमची येण्याची, खाण्याची आणि आमच्या मुलाबाळांची खाण्याची सुद्धा सोय नाही. म्हणून आमचे एकच म्हणणं आहे की आमचं आता जर जी आर नाही निघाला ह्या दहा दिवसामध्ये तर आम्ही बहिष्कार, मतदानाला बहिष्कार, पूर्ण आशा मिळून बहिष्कार देऊ. आम्ही मुंबईला जाणार आहे. ती तिरडी याच्यासाठी काढलेली आहे कारण असूनही नसल्यासारखे आहे, त्यामुळे आज आम्ही त्यांची तिरडी काढलेली आहे.